अध्याय 23. सर्व तीर्थ सर्वेश्वर लिंग. अगस्ती सांगतात, लोपामुद्रे, आता मी तुला सर्व तीर्थात श्रेष्ठ अशा सर्व तीर्थ नावाच्या श्रेष्ठ तीर्थाची महती सांगतो. हे सर्वेश्वर नावाचे सर्वश्रेष्ठ असे लिंग आहे. या तीर्थात स्नान करून लिंगाचे दर्शन घेतले असता सर्व पापे जळून जाऊन मुक्ती प्राप्त होते. या लिंगाची उत्पत्ती कथा ऐक. येथे एकदा साक्षात ब्रह्मदेवाने एक यज्ञ सुरू केला. या यज्ञाकरता त्याने सर्व ऋषी, मुनी आणि देवांना निमंत्रण दिले. आलेले सारे जण चिंतेत पडले. या करवीर क्षेत्री अनेक तीर्थे आहेत, त्यांची यात्रा न केल्यास आपल्याला पाप लागेल आणि तीर्थयात्राच करीत बसलो तर ब्रह्मदेवांच्या यज्ञांना वेळेवर जाऊ शकणार नाही आणि त्यामुळे ब्रह्मदेव आमच्यावर कोपेल. मोठी अडचण निर्माण झाली. यावर तोडगा काढण्यासाठी सर्व ऋषी, मुनी आणि देवांनी शिष्यरक्षक बृहस्पती यांना सल्ला विचारला. बृहस्पती म्हणाले, सर्व तीर्थांच्या स्नानाचे पुण्यफळ देणाऱ्या एकाच तीर्थाची निर्मिती तुम्ही करा. सर्व तीर्थातील जल या तीर्थात आणून टाका, म्हणजे कालापव्यय होणार नाही. बृहस्पतींच्या म्हणण्यानुसार देव ऋषींनी सर्व तीर्थाची निर्मिती केली. त्यात पृथ्वीवरील सर्व तीर्थातील जल आणून टाकले. त्याच ठिकाणी त्यांनी सर्वेश्वर लिंगही स्थापन केले. या तीर्थात स्नान करून सर्वेश्वर पूजन करणाऱ्या स्वर्गप्राप्ती होईल असे वरदान दिले. हे सर्व तीर्थ पंचगंगा नदी ज्या ठिकाणी पश्चिमाभिमुख होते तेथे आहे. काशीहून अधिक या तीर्थाची महती आहे. पापी लोकांच्या अस्थींना उद्धारण्याचे सामर्थ्य या तीर्थात आहे. अशा प्रकारे ऋषी, मुनी आणि देवांच्या तीर्थयात्रा आणि ब्रह्मदेवकृत यज्ञास हजेरी अशा दोन्ही गोष्टी साध्य झाल्या.